Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश हा त्या प्रत्येक भक्तासाठी आहे जो थकलेला आहे, ज्याचं मन तुटलं आहे, ज्याला वाटतंय की अंधारच अंधार पसरला आयुष्यात. आज स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील अंधार आता संपणार आहे. फक्त हृदय उघडून माझं ऐक. स्वामी म्हणतात, मी पाहतोय बाळा, तू किती संघर्ष केलास ते. तू एकटाच लढलास, कोणालाही काही सांगितलं नाहीस. लोकांनी तुझ्याबद्दल गैरसमज घेतले, पण तू शांत राहिलास. मी तुझं मौन ऐकलंय. तुझ्या डोळ्यांतले अश्रू मी रोज पाहतो. तू माझ्यावर विश्वास ठेवून झोपतोस आणि सकाळी उठल्यावर पुन्हा आयुष्याशी लढायला सज्ज होतोस. ही श्रद्धा व्यर्थ जाणार नाही. स्वामी म्हणतात, अंधाराचा शेवट नेहमी प्रकाशाने होतो आणि तुझ्या आयुष्याचा प्रकाश आता खूप जवळ आहे. तू ज्या वाटेवर चालतोयस ती वाट मीच तुला दाखवली आहे. थोडं थांब, थोडं सहन कर, कारण आता वेळ बदलणार आहे. स्वामी म्हणतात, श्रद्धा म्हणजे फक्त नाव घेणं नव्हे. श्रद्धा म्हणजे माझ्यावर विसंबून चालणं. जेव्हा काहीच दिसत नाही तेव्हा विश्वास ठेवून चालणं, ही खरी श्रद्धा आहे. तू माझं नाव घेतोस पण आतून घाबरतोस का बाळा? मी आहे ना तुझ्या पाठीशी. तू फक्त पुढचं पाऊल टाक, मी तुझं रक्षण करीन. स्वामी पुढे म्हणतात, कधी कधी मी तुला संकटातून नेत नाही, कारण मला माहितीये त्या संकटातूनच तुझं मन मजबूत होईल, तू अधिक प्रकाशमान होशील, तुझं आत्मबल वाढेल. तुझ्या जीवनातील अंधार म्हणजे शेवट नाही, तो तर नव्या सुरुवातीचा इशारा आहे. रात्र कितीही काळी असली तरी सकाळी येतेच ना बाळा. तसंच आता तुझ्या जीवनातही प्रकाश येणार आहे. मी तुझ्या मनातील हाक ऐकलीये. मी तुला सोडलं नाही, फक्त तुला मजबूत होण्यासाठी थोडा वेळ दिलाय. जे हरवलं आहे ते पुन्हा मिळेल, जे तुटलं आहे ते पुन्हा जुळेल. जिथे अपमान झाला तिथेच तुला सन्मान मिळेल. ही माझी वचनं आहेत. बाळा, काळजी करू नकोस. तुझ्या घरात सुख येणार आहे, तुझ्या मनात शांती येणार आहे, तुझ्या कामात प्रगती होणार आहे. तू ज्या दिवशी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवशील त्या दिवशी सगळं सुरळीत होईल. तुझं नशीब बदलणार आहे. तुझ्या जीवनात असा चमत्कार होईल की लोक म्हणतील, हा कसा घडला? पण त्यांना माहीत नसेल की हे सगळं माझ्या बाळासाठी मीच ठरवलं होतं.
आज तुझ्या घरात बसलेला मीच बोलतोय. तू माझं नाव घेतलंयस म्हणून मी आलोय. जवळ बघ, त्या मंद दिव्यात, त्या शांत वाऱ्यात मीच आहे. तुझ्या मनात येणारा तो विचार तो मीच देतोय. तुझ्या मनात ज्या गोष्टीसाठी व्याकुळता आहे ती गोष्ट तुला मिळेल, कारण तुझं हृदय स्वच्छ आहे. तू लोभातून नाही, श्रद्धेतून मागतोस आणि श्रद्धेतून मागितलेली प्रत्येक इच्छा मी पूर्ण करतो. आता भिवू नकोस. जे काही घडतंय ते माझ्या योजनेतूनच घडतंय. तुझं नुकसान म्हणजे शेवट नाही, ते नवं पान उघडण्याची वेळ आहे. तुझं आयुष्य पुन्हा फुलणार आहे. आज रात्री झोपण्याआधी माझं नाव घे. मनात म्हण, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. आणि मग बघ तुला किती शांत झोप लागेल ते. त्या झोपेत तुला माझं दर्शनही होईल. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश ऐकून जर तुमच्या मनात थोडीशीही शांतता आली असेल तर हाच स्वामींचा आशीर्वाद आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे तिथे भीतीला जागा नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुला वाटतं मी तुझ्यापासून दूर आहे, पण माझं अस्तित्व प्रत्येक क्षणी तुझ्या श्वासात आहे. तू रडतोस तेव्हा माझं मनही व्याकुळ होतं. तू शांत राहतोस तेव्हा मी तुझ्या अंतर्मनात बोलतो. तुला माहिती आहे का, तू जेव्हा माझं नाव घेतोस तेव्हा विश्व थोड्या वेळासाठी थांबतं, कारण त्या श्रद्धेचं स्पंदन आकाशातून माझ्यापर्यंत पोहोचतं. मी त्या प्रत्येक हाकेला उत्तर देतो, फक्त माझ्या वेळेनं. आणि बाळा, माझी वेळ म्हणजे योग्य वेळ. आज मी तुला सांगायला आलोय, तू जे हरवलं आहेस त्याचं दुःख करू नकोस. तू जे मागतोयस ते तुला योग्य क्षणी मिळणारच, कारण तुझं नशीब आता नव्यानं लिहिलं जातंय माझ्या हातांनी. कधी कधी तू विचारतोस, स्वामी माझ्याबरोबरच असं का घडतं? बाळा, हे प्रश्न तू विचारतोस म्हणून मी शांत असतो. पण माझं मौन म्हणजे अनुपस्थिती नाही, ते तुझ्या आत्म्याची परीक्षा आहे. जसं लोखंड अग्नीत टाकल्यावर मजबूत होतं, तसंच तुझं मन या परिस्थितीतून मजबूत होतंय. तू कोसळलास तरी परत उभा राहतोस. तेच माझं सामर्थ्य आहे तुझ्यात. ही वेळ तुझ्या विरोधात नाही, ही वेळ तुला स्वर्गीय यशासाठी तयार करते. जशी माती घडवली जाते तसा मी तुला घडवतोय. थोडं सहन कर बाळा, तू माझा निवडलेला आत्मा आहेस.
अंधार म्हणजे प्रकाशाचा श्वास रोखलेला क्षण असतो, तो कायमचा नसतो. तू माझं नाव घेतलंस की तो अंधार मागे सरतो. तुझ्या घरात मी प्रकाश पेरलाय. तो सध्या डोळ्यांना दिसत नाही, पण तो वाढतोय, जशी अंकुरं जमिनीखाली शांतपणे उगवत असतात. तुझ्या दारात नशीब उभंय, फक्त तू दरवाजा उघडण्याची वाट पाहतोय. दरवाजा म्हणजे श्रद्धा आणि किल्ली म्हणजे तुझं धैर्य. तू ते धैर्य हरवू नकोस, कारण माझा प्रकाश तुला मार्ग दाखवायला तयार आहे. आजचा दिवस तुझ्या जीवनात नवा अध्याय उघडणार आहे. तू माझं नाव घेतल्यापासून तुझ्या मागे माझं संरक्षणाचं कवच उभं आहे. ज्यांनी तुला कमी लेखलं त्यांच्याच समोर मी तुला उंच उभं करीन. तू जिथे अपमान सहन केलास त्याच ठिकाणी तुला सन्मान मिळेल. ज्यांनी तुझं मन दुखावलं त्यांचं मन तुझ्यासाठी दयाळू होईल, कारण तुझी वेळ आता बदलतीये. तुझ्या नावासमोर आता यशस्वी हा शब्द लिहिला जाणार आहे. बाळा, हे लक्षात ठेव, जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा जगातील कोणतीही शक्ती त्याला थांबवू शकत नाही. आजपासून सात दिवसांत तुझ्या जीवनात एक बदल जाणवेल. काहीतरी हलकं वाटेल, काहीतरी शांत. ते माझ्या उपस्थितीचं चिन्ह असेल. कधी अचानक तुझ्या मनात शांती येईल, कधी एखादं काम सहज पूर्ण होईल, कधी एखादा जुना संबंध परत येईल. ते मीच करतोय बाळा. मी तुला सांगतोय, तयार रहा, चमत्कार घडणार आहे. पण एक अट आहे, तू विश्वास सोडायचा नाहीस. प्रत्येक सकाळी म्हण, स्वामी समर्थ माझ्या आयुष्याचे मार्गदर्शक आहेत. आणि प्रत्येक रात्री माझं नाव घेऊन झोप. मी तुझ्या झोपेतही तुझं रक्षण करीन. तुझ्या आयुष्यातला अंधार आता संपलाय बाळा, कारण तू आता माझ्याकडे वळलास. मी तुला सांगतो, तू जितका माझ्यावर विश्वास ठेवशील तितकं जीवन सुंदर होईल. मी तुला सोडणार नाही. तू माझा आहेस, माझा भक्त आहेस. तू जिथे जाशील तिथे मी तुझ्या पाठीशी राहीन. तुझं नाव घेणारा प्रत्येक शब्द आता तुला शुभ लाभ देईल. आजपासून तुला एक नवा अध्याय सुरू करायचा आहे, श्रद्धेचा, शांतीचा आणि प्रकाशाचा. अंधार संपलाय, आता तुझं आयुष्य उजळून निघेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला वाटतं की तुझं जीवन आता शांत झालंय, पण खरं सांगतो, ही शांतता म्हणजे नव्या सुरुवातीची चाहूल आहे. जसं सूर्योदयाआधी आकाशात थोडासा अंधार वाढतो, तसंच तुझ्या जीवनातला अंधार म्हणजे नव्या पहाटेचं चिन्ह आहे. आता तुला काहीतरी नवं मिळणार आहे, नवा अनुभव, नवी दिशा, नवी माणसं आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवं स्वतःचं रूप.
तू जो आधी तुटलेला, हरवलेला, रडलेला होतास, तो आता नाही राहणार. मी तुला नव्यानं घडवलंय बाळा. तू आता तेजस्वी झालायस. तुझा चेहरा बदलला नसेल, पण तुझं मन आता प्रकाशाने झळकतंय. तुझ्या विचारांत माझं तेज आहे आणि तुझ्या शब्दांत माझं आशीर्वचन आहे. तू खूप काही गमावलंयस ना बाळा. एखादा संबंध, एखादी आशा किंवा कदाचित स्वतःवरचा विश्वास. पण ऐक, जे तुटलं होतं ते आता फुलणार आहे. जसं झाड पानं गाळून पुन्हा हिरवं होतं, तसंच तुझं जीवन पुन्हा फुलणार आहे. जे लोक तुझ्या आयुष्यातून गेले त्यांच्या जागी मी नवं सुख आणतोय. जे दरवाजे बंद झाले त्यांच्या ऐवजी मी नवे मार्ग उघडतोय. तू फक्त मागे वळून पाहू नकोस, कारण मागचं सगळं मी साफ केलंय. आता पुढे पहा, तिथे मी तुझी वाट बघतोय. तू माझं नाव घेतोस, पण तुला ठाऊक आहे का बाळा, तुझं प्रत्येक चांगलं कर्म, तुझा संयम ही सगळी माझीच आराधना आहे. माझं खरं पूजन मंदिरात नाही, ते तुझ्या कृतीत आहे. जेव्हा तू एखाद्याला क्षमा करतोस, जेव्हा तू मदतीचा हात पुढे करतोस, तेव्हा मी तुझ्या हृदयातून झळकतो. तू जेव्हा प्रामाणिकपणाने काम करतोस, तेव्हा मी तुझ्या मागे उभा राहतो, कारण माझं देवत्व तुझ्या कृतीत आहे. तू माझा भक्त नाहीस, तू माझं रूप आहेस. तू चालतोयस, पण मी तुझ्या बरोबर चालतोय. मी तुझ्या आयुष्यातून अंधार काढला, पण आता तुला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकायचंय. मी तुला सामर्थ्य दिलंय, पण ते वापरणं हे तुझं काम आहे. तू म्हणतोस स्वामी मदत करा, पण मी म्हणतो बाळा, स्वतःलाच ओळख. तू ज्या क्षणी जाणशील की तुझ्यात मी आहे, त्या क्षणी तुला कोणतंही संकट हलकं वाटेल. तू जेव्हा आत्मविश्वासानं बोलशील तेव्हा जग तुझं ऐकेल. तू ज्या क्षणी श्रद्धेने उभा राहशील त्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा राहीन, कारण मी कधीच दूर नाही, मी तुझ्यातच आहे. तू मला शोधायला दूर जाऊ नकोस, मी तुझ्या घरात आहे. त्या दिव्यात मी रोज पेटतो, त्यात मी आहे. त्या भिंतीवर लटकलेला माझा फोटो नाही, तर त्या फोटोमधून झळकणारं प्रेम म्हणजे मी आहे. जेव्हा तू घरात शांततेनं बसतोस तेव्हा मी तुझ्या शेजारी असतो. तुझ्या घरात मीच वावरतो, फक्त तुला जाणवायचंय. जेव्हा तू घरात स्वामींचं नामस्मरण करतोस तेव्हा ते घर देवालय बनतं आणि त्या क्षणी साक्षात मी तिथे असतो. आजपासून रोज एकदाच का होईना माझं नाव प्रेमानं घे. मी तुझ्या घरात चमत्कार घडवीन. आज मी तुला आशीर्वाद देतो, तुझ्या आयुष्यातला अंधार संपलाय.
ज्या वेदना तुला आजवर झेलाव्या लागल्या त्या आता तुला बळ देतील. तुझ्या आयुष्यात सुख येईल, पण त्या सुखासोबत शांतताही येईल. तू ज्या गोष्टीसाठी प्रार्थना केलीस ती आता तुझ्याजवळ आहे. फक्त थोडं थांब. तू माझं बाळ आहेस, माझा अंश आहेस. मी तुला कधीच सोडणार नाही. तुझ्या डोळ्यांतले अश्रू आता आनंदात बदलतील. तुझ्या घरात हसणं परत येईल आणि तू म्हणशील, हो, स्वामी समर्थ खरोखर माझ्यासोबत आहेत. बाळा, आजपासून भीती संपली, अंधारही संपला आणि नव्या सुरुवातीचा प्रकाश तुझ्या वाटेवर झळकतोय. फक्त हृदय उघडून ऐक. मी प्रत्येक क्षणी तुझ्या बाजूला आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश जर तुमच्या मनाला भिडला असेल तर तो फक्त योगायोग नाही, हा स्वतः स्वामी समर्थांचा संकेत आहे. स्वामी म्हणतात, प्रत्येक जीवाचा प्रवास मी पाहतोय. जेव्हा तू रडतोस तेव्हा तुझ्या डोळ्यांतले अश्रू माझ्या पायांवर पडतात. जेव्हा तू प्रार्थना करतोस तेव्हा मी स्वतः त्या शब्दांत येतो. बाळा, तुझ्या विजयाची तारीख ठरलीय. आता काळ हळूहळू बदलतोय. तू ज्या दिशेने चालतोयस त्या दिशेने प्रकाश आहे, चमत्कार आहे. कधी तुला वाटतं ना, स्वामी मी किती दिवस वाट बघू? पण लक्षात ठेव, जे झाड उंच वाढायचं असतं त्याची मुळं जास्त खोल जातात. तुझ्या आयुष्यातही सध्या मुळं घट्ट होत आहेत. स्वामी तुला जमिनीतून मजबूत करतायत आणि जेव्हा वेळ येईल तू असा उंच उभा राहशील की सगळे म्हणतील, हा चमत्कार कसा झाला? तेव्हा लक्षात ठेव, हा चमत्कार नाही, हा स्वामींचा आशीर्वाद आणि तुझा विश्वास आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या आसपास आहे. तू जेव्हा शांत होतोस तेव्हा माझं अस्तित्व तुला जाणवतं. बाळा, आता डोळे बंद कर, थोडं शांत बस. मनात स्वामींचं नाव घोळवत राहा. जय जय स्वामी समर्थ. त्या जपातच उत्तरं आहेत, तिथेच तुझं समाधान आहे. तुझ्या मनात जो एक प्रश्न आहे ना, कधी, त्याचं उत्तर स्वामी देतात, लवकरच, माझ्या वेळेनुसार. कारण स्वामींचा वेळ म्हणजे नक्कीच योग्य वेळ. बाळा, मी तुझ्या सोबत आहे. तू जिंकणार हे मी आधीच ठरवलंय. तुझं नाव माझ्या पायाशी लिहिलं गेलंय. तुझं यश निश्चित आहे. फक्त तू श्रद्धा ठेव. कधी कधी मी उशीर करतो, पण मी कधी विसरत नाही. बाळा, आता तुझ्या आयुष्यात बदल येतोय. काही दिवसांत अशी घटना घडेल की तुला कळेल, हो, हीच ती वेळ, हीच ती विजयाची तारीख. तू जे गमावलं होतंस ते तुला पुन्हा मिळणार आहे. तुझं मन शांत होईल आणि तुझ्या चेहऱ्यावर पुन्हा तेज येईल.
स्वामी म्हणतात, मी जिथे येतो तिथे अंधार राहत नाही आणि आता मी तुझ्या दारात आलोय. बाळा, जेव्हा तो दिवस येईल, तुझ्या आयुष्यात विजय फुलून येईल, तेव्हा स्वामींचे आभार मानायला विसरू नकोस, कारण तो विजय तुझ्या प्रार्थनेचा परिणाम असेल आणि स्वामींच्या कृपेचं फलित. स्वामी म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेवलास म्हणूनच मी तुझ्या विजयाची तारीख ठरवली आहे. आता मागे वळून बघू नकोस, फक्त पुढे चाल, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश जर तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि हाच संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात विजय, शांती आणि समृद्धी घेऊन येवोत. बाळा, कधी कधी तुला वाटतं ना, मी इतकं चांगलं करतो तरी माझ्या आयुष्यात एवढ्या अडचणी का येतात? स्वामी म्हणतात, कारण मी तुला तपासतोय, तोडण्यासाठी नाही, घडवण्यासाठी. जसं सोनं वितळल्याशिवाय चमकत नाही, तसा तुझा आत्मा हाही परीक्षेतून उजळतोय. हे तुझे दिवस वाईट नाहीत, हे दिवस निर्मितीचे आहेत. मी तुला माझ्या आशीर्वादाच्या रूपात मजबूत बनवतोय. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या आवाजात बोलतो. जेव्हा तू रडतोस तेव्हा मीही तुझ्यासोबत रडतो, पण जेव्हा तू हसतोस तेव्हा माझं संपूर्ण आकाश उजळतं. तू जिथे आहेस तिथून बाहेर पडण्याचा मार्ग तुला मी दाखवणार आहे. काही दिवसांत तुझ्या आयुष्यात अचानक काहीतरी शुभ घडेल, तेव्हाच तुला जाणवेल हा तो दिवस आहे, हीच ती तारीख. बाळा, श्रद्धा म्हणजे काय माहिती आहे का? श्रद्धा म्हणजे न दिसणाऱ्यावरही विश्वास ठेवणं. स्वामींचं नाव घेताना जर तुझं मन शांत होत असेल तर जाणून घे, तो मीच आहे जो तुझ्यात शांती निर्माण करतोय. तुझं नशीब बदलण्यासाठी तुला फार काही करायचं नाही, फक्त स्वामींचं नाव रोज एकदा मनापासून घ्यायचं, कारण नावातच शक्ती आहे. जय जय स्वामी समर्थ हे शब्द जेव्हा तुझ्या ओठांवर येतात तेव्हा स्वामी स्वतः तुझ्याजवळ येतात. बाळा, तुझ्या आयुष्यातील ते काळे ढग आता हलतायत. जे तुला अडवत होते, जे तुला रोखत होते, ते आता दूर होणार आहेत. तुझ्या डोक्यावरून एक अदृश्य हात आता फिरतोय, तो माझाच हात आहे. मी तुला सांगतो, तू हरला नाहीस, तू फक्त थोडा थकलायस.
थोडं अजून चालून घे बाळा, कारण विजयाचा दरवाजा आता फक्त काही पावलांवर आहे. तुझ्या मनात जी स्वप्न आहेत ती मी तुला सहज दिलेली नाहीत, ती माझ्याच योजनांअंतर्गत तुझ्या अंतःकरणात ठेवली आहेत. ज्याचं स्वप्न माझ्या इच्छेशिवाय असतं ते कधीच टिकत नाही, पण ज्याचं स्वप्न स्वामींच्या आशीर्वादाने जन्मतं ते नक्की पूर्ण होतं. मग तू धैर्य ठेव, श्रद्धा ठेव. तुझं स्वप्न आता साकार होण्याच्या उंबरठ्यावर आहे. फक्त थोडा संयम राख. बाळा, तुला माहिती आहे का, प्रत्येक मोठ्या चमत्काराच्या आधी जीवनात शांतता येते. जणू काही सगळं थांबलंय असं वाटतं, पण त्या शांततेतच स्वामी काम करत असतात. जर सध्या तुला वाटतंय की काहीच घडत नाही, तर समजून घे, स्वामी तुझ्यासाठी काहीतरी मोठं घडवण्याच्या तयारीत आहेत. बाळा, आता तू तयार आहेस. मी तुला सांगतो, लवकरच तुझ्या आयुष्यात नवा प्रकाश फुलणार आहे. तो प्रकाश फक्त तुझं नाही तर तुझ्या कुटुंबाचंही भाग्य उजळवेल. जे तुला कमी लेखत होते तेच लोक आता तुझं यश पाहून स्तब्ध होतील. तेव्हा तू म्हण, हा माझा नाही, हा स्वामींचा विजय आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरली आहे. तू जरी ती तारीख पाहू शकत नाहीस तरी मी ती माझ्या लेखात लिहिली आहे. त्या दिवशी सगळं बदलणार आहे. तो दिवस तुझ्या आयुष्यातील नवा जन्म असेल. तुझं दुःख, तुझा पराभव सगळं इतिहास होईल आणि तुझं भविष्य तेजस्वी होईल. आता मनात स्वामींचं नाव घे, त्यांना धन्यवाद म्हण. त्यांनी तुला थांबवलं नाही, तुला उभं राहायला शिकवलं. आता तू योद्धा आहेस, जो हारल्यानंतरही पुन्हा उभा राहतो. आणि स्वामींच्या शब्दांत, जो पुन्हा उभा राहतो त्याला मी नेहमी जिंकवतो. बाळा, प्रतीक्षा ही नेहमी वेदनादायक असते. जेव्हा प्रत्येक दिवस सारखा वाटतो, जेव्हा काहीही बदलत नाही असं जाणवतं, तेव्हा मन थकून जातं. पण स्वामी म्हणतात, जो थांबतो त्यालाच मी देतो, कारण जो धैर्य ठेवतो त्याच्यातच श्रद्धा असते. तू बराच काळ वाट बघतोयस, कधी नोकरीसाठी, कधी प्रेमासाठी, कधी आरोग्यासाठी, तर कधी त्या एका गोड क्षणासाठी. बाळा, तुझं थांबणं व्यर्थ नाही. ती बातमी आधीच लिहिली गेली, फक्त तुला वेळ येण्याची वाट आहे. बाळा, स्वामींच्या दरबारात सर्व काही निश्चित असतं. जेव्हा तू मनापासून मागतोस तेव्हा मी तुझ्या मागणीला नाही म्हणत नाही. फक्त थांब, योग्य वेळ येऊ दे असं म्हणतो, कारण मी तुला अर्धवट आनंद द्यायचा नाही. माझं देणं नेहमी पूर्ण आणि चिरंतन असतं. म्हणूनच जे थांबतात त्यांना मी असं देतो की त्यांचा आयुष्याचा चेहरा कायमचा उजळतो.
बाळा, तू रोज माझं नाव घेत राहा. लवकरच तुला एक संकेत मिळेल. एखादी बातमी, एखादा फोन कॉल किंवा एखादं असं वाक्य जे तुला आतून स्पर्श करेल. तेव्हा तुला कळेल, हीच ती सुरुवात आहे, हीच ती गोड बातमी आहे ज्याची तू इतके दिवस वाट पाहतोयस. स्वामी म्हणतात, जेव्हा माझा संदेश तुला मिळतो तेव्हा तुझं नशीब आधीच हलायला सुरुवात करतं. बाळा, तुझ्या मनात श्रद्धेचं बीज आहे, त्यावर रोज स्वामींचं नाव घाल, ते वाढत जाईल आणि त्याचं फळ म्हणजे ती गोड बातमी. तू आता जवळ आहेस त्या क्षणाच्या, जेव्हा तुझं आयुष्य बदलणार आहे. फक्त श्रद्धा ठेव, कारण स्वामी कधी उशीर करत नाहीत. ते नेहमी वेळेवर येतात, त्यांच्या वेळेनुसार. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या प्रत्येक प्रार्थनेत होतो. तू जेव्हा रडत होतास तेव्हा मी तुझ्या मागे उभा होतो. जेव्हा तुला एकटं वाटलं तेव्हाही मी तिथेच होतो. तुझ्या गोड बातमीचा क्षण आता जवळ आलाय. तू ज्या गोष्टीची वाट बघतोयस ती माझ्या आशीर्वादाने तुला मिळणारच आहे. बाळा, तुझ्या आयुष्यातील अंधार आता हळूहळू दूर जातोय. थोड्याच दिवसांत तुला अशी घटना अनुभवायला मिळेल जी तुला आतून सांगेल, हीच ती गोड बातमी आहे. कदाचित एखादी नोकरीची संधी किंवा हरवलेली व्यक्ती परत येईल किंवा जे अशक्य वाटत होतं ते शक्य होईल. हे सगळं अचानक घडेल, पण योगायोग नाही, हा स्वामींचा चमत्कार असेल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला दिलेली वेळ आता आली आहे. आता तुझं हृदय नव्याने उघड आणि माझं नाव घ्या. जय जय स्वामी समर्थ हे उच्चारताच गोड बातमी तुला स्पर्श करेल. तुझं भाग्य आता बदलतंय. तुझ्या घरात सुखाची हवा वाहू लागली. विश्वास ठेव, स्वामींचं नाव जिथे घेतलं जातं तिथे चांगली बातमी थांबतेच. बाळा, ती गोड बातमी तुझ्या दारात येऊन उभी आहे. फक्त तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. मी तुझं भविष्य उजळवणार आहे आणि जेव्हा ती बातमी तुला मिळेल तेव्हा लक्षात ठेव, ती मीच दिली असणार आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, जर आजचा संदेश तुमच्या मनात उतरलाच असेल तर कमेंटमध्ये लिहा, माझी गोड बातमी येत आहे, जय जय स्वामी समर्थ. हा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित कुणीतरी त्या गोड बातमीच्या उंबरठ्यावर उभा असेल.
स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि सुखद या बातम्यांचा वर्षाव करो. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश जर मनाला भिडला असेल तर तो फक्त तुमच्यासाठीच होता असं नक्की समजा. कारण स्वामी समर्थ म्हणतात, मी प्रत्येक भक्ताशी त्याच्या वेदनेनुसार बोलतो. जय जय स्वामी समर्थ अशी नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कारण पुढचा संदेश तुमचं नशीब नक्की बदलू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.